इयत्ता पहिली, विषय मराठी. राधाचे कुटुंब. हे राधाचे कुटुंब आहे. राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात. राधाचे कुटुंब परसबागेत वेगवेगळी कामे करतात. राधा त्यांना कामात मदत करते. राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात. सहलीमध्ये मजा करतात. राधाच्या कुटुंबात कोण कोण आहेत? राधाच्या कुटुंबात आजी आजोबा, आई वडील, काका काकू, भाऊ बहीण आहेत. राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी कोठे जाते? राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला जाते. राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता? राधाच्या कुटुंबाप्रमाणे आम्ही घर स्वच्छ करणे, स्वयंपाक करणे, सण उत्सवात घर सजविणे, एखाद्या कार्यक्रमाची तयारी करणे अशी कामे घरातील सर्वजण एकत्र करतो. तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता? मी घरातील व्यक्तींना कपड्यांच्या घड्या घालणे, घर स्वच्छ करणे, पुस्तके जागेवर ठेवणे, रोपांना पाणी देणे इत्यादी कामात मदत करते. बालमित्रांनो, राधाच्या कुटुंबाप्रमाणेच तुम्ही तुमच्या कुटुंबाविषयी तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची कामे कोणती? तुम्ही कोणते खेळ खेळतात? तुमच्या जेवणात असणारे पदार्थ कोणते? तुमच्या सवयी कोणत्या आहेत? या सर्व गोष्टींची तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत चर्चा करा. धन्यवाद.